आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
पेन्शनरांच धरण आंदोलन. सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस हा जागतिक पेन्शनर डे म्हणून जगभर साजरा केला जातो. ह्याच दिवशी भारतातल्या सर्व शहरात भारतातील जनरल इन्शुरन्स कंपन्यांमधून रिटायर्ड झालेले सुमारे बारा हजारापेक्षा जास्त पेन्शनर विविध इन्शुरन्स कंपन्याच्या मुख्यालयामध्ये धरणे धरीत आहेत. विविध आंदोलनचा भाग म्हणून जनरल इन्शुरन्स पेन्शनर असोसिएशन पश्चिम क्षेत्रीय G I P A W Z मुंबई हेही आपल्या रास्त असलेल्या मागण्या मान्य करण्याकरिता न्यू इंडिया इन्शुरन्स मुख्यालय, मुंबई येथे सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी धरण्याचं शांत सायलंट धारणपणे आंदोलन करताहेत. आपल्या मागण्या मान्य करण्याकरिता सरकारने त्वरित पावले उचलावीत म्हणून सुमारे शंभरपेक्षा अधिक पेन्शनरांनी हे सायलेंट डेमोनस्ट्रेशन अतिशय शिस्तबद्धपणे पार पाडले. त्यांच्या खालील मागण्या गेल्या कैक वर्षांपासून अदखल आहेत. एक. समान तीस टक्के फॅमिली पेन्शन सर्वांना मिळालीच पाहिजे. एल आय सी बँकाच्या ह्या मागण्या हल्लीच मान्य करण्यात आल्या. दोन. पेन्शनमध्ये सुधारणा झालीच पाहिजे. तसेच तीन. स्टाफ मेडिक्लेममध्ये परिवर्तन झाले पाहिजे. बरीच वर्ष असोसिएशनच्या माध्यमातून निवेदन, धरणा व इतर आंदोलनातून या मागण्याचा पाठपुरावा करीत आहेत. सरकारने त्वरित दखल घेऊन योग्य मागण्या मान्य कराव्यात हीच असोसिएशनची अपेक्षा आहे. General Insurance Pensioners All India Federation ही राष्ट्रीय पातळीवरील पेन्शनराची संस्था जनरल इन्शुरन्स पब्लिक सेक्टरमधून रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी काम करते. भारतातील सर्व राज्यामध्ये त्याची बऱ्यापैकी सभासद संख्या आहे. भारतभर साधारण साठ हजारावर जनरल इन्शुरन्स पेन्शनर्स उपरोक्त मागण्यापासून गेली कैक वर्षे वंचित आहेत, अशी माहिती त्यांचे राष्ट्रीय प्रवक्ते श्री Udayan Banerjee, general secretary G I P I A, तसेच deputy secretary Shyam Mathur, Shri Satish Shende, general secretary G I P A W Z, Vilas Sawant secretary, Shri Dhirubhai Bhatt treasurer यांनी दिली. दुर्दैवाने आपल्या मागण्या त्वरित मान्य झाल्या नाहीत तर येत्या काळात आंदोलनाची तीव्रता वाढवावी लागेल असे त्याचे म्हणणे आहे. आंदोलनात भाग घेणारे बरेचसे पेन्शनर्स वयाच्या सत्तरी पुढचं आहेत हे विशेष.
मैं you Banerjee, General Secretary, All India General Insurance Pensioners Federation का हूँ। आज सत्रह दिसंबर है। आज पेंशनर्स डे बोल के ऑब्जर्व होता है पूरा हमारा इंडिया में। तो हम लोग इस दिन को चुना है क्योंकि आ, आज लास्ट पाँच छः साल से हमारा जो मुख्य मुद्दा जो था पेंशनर्स या जो फैमिली पेंशनर्स है, उसका पंद्रह परसेंट जो मिल रहा है वो उसको तीस परसेंट तीस टक्का करने के लिए जो बैंक में ऑलरेडी दो साल पहले हो गया, लाइफ इंश्योरेंस कॉरपोरेशन में भी एक डेढ़ साल पहले हो गया, गवर्नमेंट सेक्टर में उसको आज से चार पाँच साल पहले उसको बढ़ोतरी हो गया, तो हमारा ही खाली जनरल इंश्योरेंस का जो पब्लिक सेक्टर चार कंपनी और जनरल इंश्योरेंस री इंश्योरेंस जो है, इस संस्था में अभी भी वही पंद्रह परसेंट, जिसमें एक विडो और कोई भी विडोअर होएगा वो लोग को महीने में पाँच से साढ़े पाँच हज़ार करीब पेंशन मिलती है, जो उसका जो रोज दिन उसको गुजारने के लिए बहुत ही समस्या होती है। तो इसके लिए ये मेन मुद्दा हमारा आज का हुआ है। ये छोड़ के हम लोग हमारा पेंशन का अपडेशन जो नहीं हुआ नाइन्टी फाइव से, मतलब आज नियर अबाउट तीस साल हम लोग का जो पुराना एक रिटायर हो गया उस टाइम में पेंशन मिलता था दस हज़ार, उसको आज भी वही दस हज़ार ही मिलता है। जो आज रिटायर हो रहा है जो कर्मचारी, उनको शायद साठ हज़ार सत्तर हज़ार मिलता है। ये जो इतना बड़ा डिफरेंस है, उस डिफरेंस को भी कम से कम अपडेट करके जो लोग पीछे रिटायर हुआ था उसको भी उससे हम इसमें लेवल में लेके आने का, और हमारा कुछ मेडिकल का जो बेनिफिट्स है उसमें भी कुछ सुधार होने के लिए हम लोग आज का मुद्दा मैं रखा हूँ। तो सभी को आज हम लोग डायरेक्शन दिया है, जो Prime Minister office, Finance Minister office और हमारा जो <clears throat> D F S है, जो डिपार्टमेंट ऑफ फाइनेंशियल सर्विस, उनको हम लोग सबको बोला है, जितना हमारा बारह हज़ार का ऊपर हमारा मेंबर्स है उन लोगों को बोला आज मेल करने के लिए, ये मेमोरेंडम सबमिट करने के लिए। और हमारा साथ आज दूसरा पेंशनर एसोसिएशन भी जो है वो ए आई I P A, वो भी ज्वाइन किया है। अच्छी बात है, हम लोग एक एक साथ एकजुट हमारा इकाई ये करके हम लोग लड़ाई कर रहा हूँ। तो मुद्दा को जितना उम्मीद रखता हूँ जितना जल्दी हो सकता है उतना गवर्नमेंट को दबाव डालने के लिए जो ये समस्या को मिट सकता है।
अ, मी Vilas Sawant, secretary Western Zone General Insurance Pensioners Association. गेल्या सातत्याने पाच सहा वर्षापासून आम्ही जी पेन्शनमध्ये पंधरा ते तीस टक्क्याची वाढ करण्यासाठी मागणी करत आहोत, प- मेडिकलमध्ये सुधारणा करण्यासाठी मागणी करत आहोत, तसेच या कंपन्यांचं चारही कंपन्या एकत्रित करण्यासाठी पण आम्ही गव्हर्मेंटकडे विविध माध्यमातून आम्ही गव्हर्मेंटशी संपर्क साधलेला आहे. डी पी एसकडे स आम्ही आमच्या मागण्यांसाठी निवेदनं दिली आहेत. फायनान्स मिनिस्ट्री निर्मला सीतारामन मॅडमची पण आमची अ, भेट झालेली आहे. पण कंपनीच्या परफॉर्मन्सच्या नावाखाली आम्हाला हे जस्टिस न देता या मागण्यांकडे दुर्लक्ष केले जाते, म्हणून आम्ही विविध आंदोलनाच्या मार्गातून आझाद मैदानात देखील आम्ही केलं होतं, जंतर मंतरला पण आमचं आंदोलन झालेलं आहे. आणि त्या माध्यमातून हे आंदोलन सुरू करून की गव्हर्मेंटला ह्या गोष्टीची जाग यावी आणि यासाठीच आम्ही आता व्हेज रिजन जे आहे पेंडिंग त्यांच्यावर आम्ही जॉईंट फोरच्या माध्यमातून ही लढाई आम्ही लढत आहोत की आम्हाला जे आमच्या मागण्या आहेत त्या त्यांच्या मागण्यांबरोबरच आमच्या मागण्या देखील मान्य कराव्यात, ह्यासाठी आम्ही स्ट्रगल चालू आहे आमचं. आम्ही पेन्शनर आहोत, वयस्कर लोक आहेत, तरी पण आज इथे आज जमलेले आहेत पन्नास साठ लोक स्ट्रिक्टली जमलेलं आहे.
काय वाटतंय, सरकार ह्याकडे लक्ष देईल का?
निश्चितपणे द्यावं लागेल, कारण ही जस्टिसेबल डिमांड आहे आमची. बाकीच्या सगळ्या आस्थापनामध्ये ह्या मागण्या मान्य होत आहेत. अपडेशन पण काही अंशी, काही अपडेशन नसेल तरी पण काही अंशी त्यांना एक्सग्रेशिया म्हणून दिलेलं आहे बँकांमध्ये आणि एल आय सीमध्ये ॲग्री केलेलं आहे. परंतु ह्या इंडस्ट्रीमध्ये अजून पेन्शनमध्ये पंधरा ते तीस टक्के जी वाढ आहे ती अजून झालेली नाही आहे. हा मूळ मुद्दा आमचा पहिला आहे. त्यानंतर लढाई अजूनही सुरू राहील आमची. आमचा चार्टर ऑफ डिमांड आम्ही सबमिट केलेला आहे, त्याच्यावर देखील आमचं म चर्चा होईल नंतर.
तो क्या कहना चाहेंगे, जिस तरीके से मांगे अभी भी पूरी नहीं हुई है, अ, देर हो रहा है, कहीं ना कहीं लोग इंतज़ार में है कि अ, एक तरफ महंगाई जिस तरीके से आसमान छू रही है, तो ऐसे में अ, जो ज़रूरत की चीज़ें हैं, जैसे अभी आपको पेंशन, तो इसकी ओर सरकार क्यों नहीं ध्यान दे रही, क्या कारण है, क्यों नहीं बढ़ाया जा रहा है?
ये तो सरासर डिस्क्रिमिनेशन हो रहा है। सेंट्रल गवर्नमेंट और स्टेट गवर्नमेंट उनके एम्प्लॉयज़ को सब कुछ दिया जा रहा है और हमको प्रॉफिटेबल नहीं है या लॉस में जा रहा है, इसलिए दे रहे नहीं है। और उसके लिए ज़िम्मेदार पू, पूरी तरह से सरकार है। उनकी उनकी जो स्कीम्स है वो सब हम लोग पब्लिक सेक्टर ही इम्प्लीमेंट करते हैं, तो उसके लिए ये प्रॉब्लम आ रहा है। और ये जो जेन्युइन डिमांड है कि fifteen percent to thirty percent सबके लिए फैमिली पेंशन होना चाहिए। Eighty two, eighty nine, ninety, ninety two में जो रिटायर हुए हैं उनको मीगर तीस हज़ार पच्चीस हज़ार पेंशन मिल रही है। और आज का सब स्टाफ भी अगर रिटायर होता हो तो उसको पचास हज़ार पेंशन हो। वो अभी पहले रिटायर हुआ जो रीजनल मैनेजर है उसको जितना पेंशन मिल रहा है उससे ज़्यादा अभी क्लर्क को पेंशन मिल रहा है। तो अपडेशन भी इसके लिए होना चाहिए ये। और बैंक एल आई सी को अगर फिफ्टीन परसेंट से थर्टी परसेंट दिया है तो क्यों ना हमको दिए। ये हमारी जेन्युइन डिमांड है। आज एटी के ऊपर से भी लोग जो इन जिनके एज है वो यहाँ पर बैठे हुए हैं दूर दूर से आके, उसका कॉग्निजेंस सरकार ने लेना चाहिए। मैं Satish Shende, western zone secretary हूँ, जनरल इंश्योरेंस पेंशन एसोसिएशन।
अगर क्या लगता है, अगर मांगे पूरी नहीं हुई तो आगे का क्या रहेगा स्टेप आप?
हम और आंदोलन और तीव्र करेंगे। अभी अभी भी हम लोग वापस तेईस के लिए हम जॉइंट फोरम इन सर्विस लोगों के साथ भी हम लोग मिलकर लड़ाई कर रहे हैं और ये आंदोलन ऐसे ही तीव्र होगा। आज भी हम लोगों ने फाइनेंस मिनिस्टर और प्राइम मिनिस्टर को मेल दिया है, तो उसका परिणाम होना चाहिए।
नागपुर में नागपुर में अधिवेशन फिलहाल शुरू है, तो क्या कहना चाहेंगे, एक नई सरकार गठन हुई है?
वो स्टेट गव्हर्नमेंट आहे.
वो तो स्टेट गवर्नमेंट का है, लेकिन वहाँ से भी हमारा फॉलोअप होना चाहिए, उन्होंने इनकी कॉग्निजेंस लेना चाहिए। सारे एम एल एस को भी बहुत सारे लोगों को हम लोगों ने निवेदन दिया है, उन्होंने इसके लिए मुद्दा उठाना चाहिए। और ये सिर्फ ये स्टेट के ही नहीं है, ऑल इंडिया का प्रॉब्लम है, वो सॉल्व होना ही चाहिए। धन्यवाद।
तर नक्कीच आता ह्यांच्या पेन्शनकडे कशा प्रकारे सरकार पाहते हे पाहणं महत्त्वाचं राहील. तर नक्कीच यांच्या मागण्या जे पेन्शन वाढून ह्यांना जे हवी आहे ती सरकार देते का, याकडेच आता सर्व पेन्शनधारकांचं लक्ष लागलेलं आहे. तर नक्कीच आपल्याला ह्या संदर्भात काय वाटतंय, प्रतिक्रिया आपली नक्कीच करा, कमेंट करा आणि पाहत राहा prabhavshalinews.
आत्ताच आमच्या लीडर लोकांनी ज्या डिमांड ठेवलेल्या आहेत त्याही आमच्या सगळ्यांच्याच आहेत. आता तुम्ही नागपूरचं अधिवेशन बोललात तर लाडक्या बहिणींना सांगा त्यांना की इथं पण लाडक्या बहिणी आहेत ज्या पेन्शनर आहेत, त्यांच्या पण डिमांड जरा पी एमपर्यंत पाठवा. म्हणजे मोदींना आणि निर्मला सीतारामनला एकच रिक्वेस्ट आहे की पेन्शनर्सचे जे काही डिमांड आहेत त्या त्यांनी फुलफिल कराव्यात, नाहीतर मग आम्हाला पुढचं म्हणजे पार्लमेंटमध्ये जायची वेळ येऊ देऊ नका.